नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सरसंघचालक मोहन भागवत. मोहन भागवत हे भाजपची मातृसंस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुप्रीमो आहेत. आपल्या परखड मतांसाठी ते प्रसिद्ध आहेत. त्याचा परिचय गेले दोन दिवस मुंबईमध्ये सुरू सत्संगाचा येतोय. वरळी येथील नेहरू सेंटरमध्ये शनिवारी आणि रविवारी दोन दिवस भागवतांनी आपले विचार मांडले. विषय होता संघ प्रवासाची शंभर वर्षे नवे क्षितिज. या विषयावर मोहन भागवत भरभरून बोलले. मोहन भागवतांनी स्पष्ट मतं मांडली. भागवत म्हणाले, भाजप सत्तेत असल्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला चांगले दिवस नसून संघामुळे भाजपला अच्छे दिन आहेत. संघामुळे भाजपला अच्छे दिन आहेत. भाजप सत्तेत आहे म्हणून संघाला चांगले दिवस अच्छे दिन आहेत अशातला भाग नाही. संघामुळे भाजपला अच्छे दिन आहेत असं परखड प्रतिपादन भागवतांनी केलं आहे. भागवत म्हणाले, भाजपसह संघप्रणीत संघटनांनी आपल्या कार्यातून कमावलेले पुण्य त्यांचेच आहे. मात्र या संघटनांमध्ये संघातून गेलेले कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पापाचा थोडा वाटा आमच्याकडेही येतो आणि आम्ही तो स्वीकारतो. म्हणजे संघातून जे लोक भाजपामध्ये गेले आहेत आणि आज सत्तेत आहेत, त्यांनी जे चांगल्या वाईट गोष्टी केल्या आहेत त्याचा वाटा आमच्याकडे येतो आणि आम्ही आम्ही तो स्वीकारतो असं भागवत म्हणतात. ही मोठी गोष्ट आहे. भागवतांनी एक स्पष्ट मत केलं आहे, संघ हा ब्राह्मणांचा ब्राह्मणांचा आहे, ब्राह्मणांची संघटना आहे वगैरे असा जो आरोप संघावर वारंवार सातत्याने केला जातो, त्याबद्दलही भागवतांनी उत्तरं दिली. भाजपमुळे भाजपमुळे संघाला अच्छे दिन आहेत का? भ्रष्टाचारी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या नेत्यांना भाजपकडून प्रवेश दिला जात असताना संघ त्यांच्यावर दबाव का टाकत नाही आदी प्रश्न यावेळी विचारण्यात आले.
उपस्थितांनी प्रश्न उपस्थित केले की बाबा की भ्रष्टाचारी आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या नेत्यांना भाजप प्रवेश देतो, भाजपमध्ये येतात ही मंडळी, संघ हे कसा खपवून घेतो असा प्रश्न होता. त्यावर भागवत म्हणतात, भाजपमुळे संघाला अच्छे दिन नाहीत, त्याच्या उलट परिस्थिती आहे. संघामुळे भाजपला अच्छे दिन आहेत. भागवत म्हणतात, आम्ही कोणासाठी काम करीत नाही, आमची नीती, विचार, ध्येयासाठी आम्ही काम करतो. आमची नीती व विचार जे स्वीकारतात त्यांना लाभ होतो. आम्ही अयोध्येतील राम मंदिराच्या बाजूने भूमिका घेतली, ज्यांनी ती स्वीकारली त्यांना लाभ झाला. आणीबाणीला विरोध, रामजन्मभूमी आदी आंदोलने आणि संघाच्या कार्यकर्त्यांचे परिश्रम यामुळे संघाचा पाया वाढला, लोकांचा विश्वास मिळाला, त्यामुळे आमचे अच्छे दिन आले आहेत असं भागवत म्हणतात. ते पुढे म्हणतात की भाजप, विश्व हिंदू परिषद, अभाविप, मजदूर संघ, किसान संघ या संघप्रणीत संघटना आहेत. संघाचे कार्यकर्ते या संघटनांमध्ये आहेत, ते प्रभावीही आहेत, पण त्या संघाच्या शाखा नाहीत. या संघटना स्वायत्त, स्वतंत्र व स्वावलंबी आहेत. त्यांचे कार्यक्षेत्र व कार्यपद्धती स्वतंत्र आहे. राजकारण सिद्धांतावर असावे आणि विचार असावा असं संघाचं मत आहे. पण आम्ही कोणावर दबाव टाकत नाही. आम्हाला कोणी सल्ला मागितला तर सर्वांना देतो, धोका दाखवून देतो. ज्याप्रमाणे कुटुंबातील पाच भावांचे स्वतंत्र व्यवसाय असल्यास ते कुटुंब म्हणून एकत्र असतात, पण एकमेकांच्या व्यवसायात लुडबुड करत नाहीत. त्याप्रमाणे आमची कार्यपद्धती आहे. भाजपसह अन्य संस्थांनी आपल्या कार्यातून कमावलेले पुण्य त्यांचे असते, पण पापात मात्र थोडा वाटा आमचाही असतो. या संघटनांमध्ये संघातून गेलेले कार्यकर्ते असल्याने पापाचा काही वाटा आमच्याबरोबर आमच्याकडे येतो, त्याला काही इलाज नाही, ती आमची जबाबदारी आहे असं भागवत म्हणतात. राजकारणावरही त्यांनी भाष्य केलं. भागवत म्हणाले की राजकारणावर संघाचा दबाव नसतो, तो मतदारांचा असतो. सिद्धांतहीन राजकारण चालते, सिद्धांतहीन राजकारण चालते म्हणून राजकीय पक्षाकडून ते केले केले जाते. राजकारण हे आज केवळ मतांसाठी होत आहे. समाजाने नैतिकता जोपासली पाहिजे. तसे झाले तर राजकारण विचारावर चालेल. राजकारण आणि राजकारणात जातीपाती, धर्म आदी बाबींचा विचार केला जातो, पण मतदार किंवा समाजाकडून जातीपातीचा विचार केला जात असल्याने तो राजकीय नेत्यांकडून केला जातो.
भागवत म्हणतात, समाजाने जातीपातीचा विचार सोडला तर निवडणुकीच्या राजकारणातूनही जातीपाती हद्दपार होतील. इतकं प्रखर बोलले आहेत भागवत. आता त्यांचे त्यांचे त्यांची ही म्हणजे एक एक प्रकारे कान उघडणीच केली आहे भागवतांनी. यापासून भा भाजप काय भूमिका घेत, काय बोध घेतात ते पाहायचं. पण तुम्हाला काय वाटते भागवतांचे हे विचार, त्यापासून संघ काही बोध घेईल? कॉमेंट करा. नमस्कार.